नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. हुपरीचे नगर परिषदेला मुख्याधिकारी विशाल पाटील यांच्याकडे अतिरिक्त कारभार. सविस्तर वृत्त पुढील प्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील हुपरी नगर परिषदेचे मुख्याधिकारी अशोक कुंभार यांची बदली जत नगर परिषद येथे झाली आहे. गेल्या जुलै महिन्यापासून ते हुपरी नगर परिषदेत प्रशासक म्हणून काम पाहत होते. येणाऱ्या लोकसभा विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निवडणूक आयोगाच्या नियमांप्रमाणे मुख्याधिकारी यांच्या बदल्या नुकत्याच झालेल्या आहेत. हुपरी शहराच्या पाणीपट्टी व घरपट्टी दरवाढी निर्णयावरून अशोक कुंभार चांगले चर्चेत आले होते. निरोप समारंभीय मनोगत व्यक्त करत असताना ते खूप भावनिक झाल्याचे दिसून आले. त्यांच्या जागी हुपरी नगर परिषदेचा कारभार विशाल पाटील यांच्याकडे देण्यात आला आहे. ते सध्या हातकणंगले नगर परिषदेमध्ये मुख्याधिकारी म्हणून कार्यरत आहेत. विशाल पाटील यांनी यापूर्वीही 7 महिन्यांसाठी हुपरी नगर परिषदेचा कार्यभार सांभाळला होता. त्यामुळे हुपरी शहराची माहिती असणारा व अनुभवी मुख्याधिकारी हजर झाल्याने नागरिकातून समाधान व्यक्त होत आहे. यावेळी मुख्याधिकारी विशाल पाटील, शिवसेना शहर प्रमुख नितीन गायकवाड, नगरसेवक गणेश वायंगडे, पत्रकार मुबारक शेख, मिरासो शेंगे आदींनी आपले मनोगत व्यक्त केले. प्रास्ताविक रामचंद्र मुधाळे यांनी मांडले. यावेळी पत्रकार हुपरी नगर परिषदेचे अधिकारी प्रसाद पाटील, प्रदीप देसाई, श्रद्धा गायकवाड, क्षितिज देसाई, पत्रकार प्रवीण घाटके, विठ्ठल मोहिते, अल्लाउद्दीन मुल्ला, कर्मचारी व नागरिक पत्रकार उपस्थित होते. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.